संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाचा 37वा दीक्षांत समारोह कार्यक्रम 29 मे रोजी विद्यापीठ परिसरात आभासी पद्धतीने घेण्यात आला. सर्वत्र वाढत्या कोरोनाचे सावट पाहता या विद्यापीठात पहिल्यांदाच न भूतो न भविष्यती असा विद्यार्थीच्या अनुपस्थितीत आभासी पद्धतीने दीक्षांत समारंभ घेण्यात आला. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सह Maharashtra राज्याचे राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती भगतसिंह कोश्यारी, विशेष अतिथी उदय सामंत, कुलगुरू डॉक्टर मुरलीधर चांदेकर, प्र कुलगुरू डॉक्टर राजेश जयपूरकर, सर्व विद्याशाखांचे अधिष्ठाता, व्यवस्थापन परिषदेचे सर्व सन्माननीय सदस्य उपस्थित होते. या दीक्षांत समारंभाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी संबोधित केले. त्यांनी Amravati विद्यापीठाच्या उत्कृष्ट कार्याबद्दल प्रशंसा करून ज्येष्ठ समाजसेवक शंकरबाबा पापळकर यांना विद्यापीठाने डिलीट देण्याचा प्रसंग ऐतिहासिक व आनंददायी आहे, अशा शब्दात मनोगत व्यक्त केले.
कुठल्याही विद्यापीठाने आपल्या विद्यापीठाचं जे क्षेत्र आहे, जेवढं भौगोलिक क्षेत्र आहे, त्या क्षेत्राच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासाची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. विद्यापीठांनी गाईड आणि फिलॉसॉफर म्हणून काम केलं पाहिजे. प्राध्यापकांनी आणि विद्यार्थ्यांनी मिळून त्या भागातलं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक खऱ्या अर्थाने परिवर्तन करण्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आणि ही करण्याकरता दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, ज्याचा वारंवार मी उल्लेख करत असतो. एक म्हणजे knowledge, innovation, entrepreneurship, science, technology, research, skill and successful practices. We name it as a knowledge, and conversion of knowledge into wealth is the future for the country. हा एक महत्वाचा विचार आहे. आणि दुसरा विचार जो आहे, no one is waste. It is depending upon the leadership, it is depending upon the research, it is depending upon the vision of individual that you can change waste into wealth. कोणीही माणूस हा टाकाऊ नाहीये, कोणीही वस्तू टाकाऊ नाहीये, कुठलं मटेरियल देखील टाकाऊ नाहीये. आवश्यकता आहे त्याला आकार देणारी क्षमता असणाऱ्या लीडरशिपची, त्याला बदल करणाऱ्या संशोधनाची आणि त्यातून सोनं तयार करणाऱ्या यशस्वी नेतृत्वाची. आणि त्यामुळे या दोन गोष्टी ज्या आहेत या एक निर्माणात्मक वस्तू आहेत, निर्माणात्मक गोष्टी आहेत. आणि नॉलेजचा आधार घेऊन, टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन आपल्याला समाज बदलवायचा आहे. नॉलेज, टेक्नॉलॉजी, विज्ञान, ज्ञान हे तर महत्वाचं आहे आणि मूल्याधिष्ठित जीवन पद्धती, साहित्य, संस्कृती, कला, इतिहास, विरासतही महत्वाची आहे. संत गाडगे महाराज, गजानन महाराज, तुकडोजी महाराज यांचा वारसा, छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, हे आपल्या सामाजिक, आपल्या राजकीय, शैक्षणिक, राष्ट्रीय प्रगती आणि विकासाकरता आपण त्याचा आधार घेऊन पुढे जाणारच आहोत. पण विद्यापीठाच्या क्षेत्रामध्ये आपल्याला जे विद्यापीठाचं भौगोलिक क्षेत्र आहे त्या क्षेत्रातली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी, अज्ञान, अंधश्रद्धा, शिक्षणाचा अभाव हे बदलवण्याची जबाबदारी कोणाची आहे? आणि ही जबाबदारी विद्यापीठाची प्रमुख रूपाने आहे, महाविद्यालयांची आहे, विद्यार्थी शाळेत शिकणाऱ्या शिकवणाऱ्या शिक्षकांची आहे. आणि म्हणून या शैक्षणिक परिवारांनी एकत्र येऊन त्यांची जबाबदारी इतर समाजापेक्षा काकणभर जास्त याकरता आहे की त्यांना समस्यांची जाणीव आहे आणि त्या सोडवण्याची क्षमता आणि कुवत त्यांच्यामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे. आणि म्हणून त्यांच्या प्रयत्नांमधून ही परिस्थिती बदलवणं, अंधकारातून प्रकाशाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे, गरिबी, भुकमरी, बेरोजगारीपासून आर्थिक स्वावलंबनाकडे आणि खऱ्या अर्थाने ethics, ecology and economy, economy आणि इकॉलॉजी अँड एन्व्हायरमेंट हे तीन ई महत्वाचे आहेत. सगळ्याची चर्चा आज करणं शक्य होणार नाही, पण माझी विद्यापीठाला विनंती आहे की विद्यापीठाने अमरावती विभागाच्या विशेषतः सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासामधलं एक ब्लूप्रिंट तयार करण्याची गरज आहे.
Maharashtra राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी सुद्धा अमरावती विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभाचे स्वप्नवत असा सुंदर कार्यक्रम विद्यापीठाने आयोजित केल्याने विद्यापीठाची प्रशंसा करून समाजसेवक शंकरबाबा पापडकर यांना डिलीट देण्याचा संकल्प करून खऱ्या अर्थाने सामाजिक गौरव केला आहे. शंकरबाबा अनाथांचे बाप असून संत गाडगे बाबांच्या कार्याचा आदर्श आपल्या कृतीतून त्यांनी निर्माण केला आहे, अशा शब्दात विद्यापीठाचा नामोल्लेख करून गौरव करण्यात आला.
मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बहाल केली. ते शंकरबाबा पापळकरांच्या या कार्यक्रमाला मी या खात्याचा प्रमुख म्हणून उपस्थित आहे, याचा मनस्वी आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. माझी आणि शंकरबाबांची ओळख गेल्या 10-12 वर्षापासून आहे. माझ्या कौटुंबिक सगळ्या जडणघडणीमध्ये त्यांचा फार मोलाचा वाटा आहे. माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर माझ्या मातोश्रींची चर्चा करून ते कायम माझ्याशी बोलत असतात. आणि विद्यापीठानं ज्यावेळी ही पदवी द्यायचा संकल्प केला किंवा पदवी द्यायचं ठरवलं, ते 15 दिवसापूर्वी शंकरबाबांशी माझी चर्चा झाली मोबाईलवरनं. आणि आज थोडीशी मला खंत अशी वाटते की शंकरबाबा जर अमरावती विद्यापीठामध्ये स्वतःहून हजर राहणार असते तर मी देखील त्यांचा एक अनुयायी म्हणून, त्यांचा एक चाहता म्हणून स्वॅब टेस्ट करून देखील त्या ठिकाणी उपस्थित राहिलो असतो, कारण तेवढा थोडा काळ तरी सहवास हा शंकरबाबांचा मला प्रामाणिकपणाने लाभला असता.
यानंतर या दीक्षांत समारंभाला महाराष्ट्राचे राज्यपाल तथा कुलपती भगतसिंह कोश्यारी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणाला सुरुवात करण्यात आली. त्यांनी सर्वप्रथम सर्व प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. केंद्रीय मंत्री गडकरी यांनी आपल्या देशाचे नाव उंचावले असून त्यांच्यासारखे अनेक नेतृत्व या भूमीतून निर्माण व्हावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. विद्यार्थ्यांनी चांगल्या गोष्टीची प्रेरणा घेऊन तो संकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, कर्म हीच पूजा मानावी. विद्यापीठाने कोविड, उन्नत भारत यासह अनेक सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे. गुणवत्ता यादीत मुलींचे प्रमाण अधिक आहे. मुलांनी सुद्धा प्रयत्न करावे असेही ते म्हणाले. देशाच्या पंतप्रधानांनी आत्मनिर्भर होण्याचा संकल्प दिला आहे. आपला प्रदेश व देशाच्या विकास कार्यामध्ये सहकार्य व योगदान देण्याचा प्रयत्न विद्यार्थ्यांनी करावा असे कोश्यारी यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक व स्वागतपर भाषणामध्ये कुलगुरू डॉक्टर मुरलीधर चांदेकर यांनी राज्यपाल तथा कुलपती भगतसिंह कोश्यारी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांचा परिचय करून देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. दीक्षांत समारंभामध्ये विविध परीक्षांमध्ये यश संपादन केल्याबद्दल गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांना 110 सुवर्ण पदके, 22 रौप्य पदके व 22 रोख पारितोषिके असे एकूण 154 पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. या दीक्षांत समारंभामध्ये सर्वाधिक पदके शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोला येथील तेजस दिनेश राठी याला सुवर्ण 5, रौप्य 1 व रोख पारितोषिक 1 व मुलींमध्ये सर्वाधिक सुवर्ण संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या पदव्युत्तर मराठी विभागाची सारिका विष्णुपंत वनवे या विद्यार्थिनीला सर्वाधिक सुवर्ण 6 व रोख पारितोषिक 1 प्राप्त झाले आहे. डिलीट पदवीचा स्वीकार शंकरबाबा पापडकर यांनी केला आहे. थोर समाजसेवक शंकरबाबा पापडकर यांना मानद मानव विज्ञान पंडित डिलीट ही विद्यापीठाची सर्वोच्च पदवी देऊन कुलपतींच्या वतीने कुलगुरू डॉक्टर मुरलीधर चांदेकर यांनी सन्मानित केले. या प्रसंगी शंकरबाबा पापडकर यांना गौरवपत्र, शाल व गाडगेबाबांची प्रतिमा देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शंकरबाबांच्या कार्याची माहिती चित्रफितीद्वारे देण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत व विद्यापीठ गीताने झाली. संचालन मराठी विभाग प्रमुख डॉक्टर मोना चिमोटे व डॉक्टर प्रणव कोलते यांनी केले. कार्यक्रमाची सांगता पसायदान व राष्ट्रगीताने झाली. महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालयाच्या चमूने गीताने सादरीकरण केले. कार्यक्रमाला विद्यापीठ प्राधिकारिणीचे सदस्य, शिक्षक, अधिकारी, कर्मचारी तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी, पालक तसेच पत्रकार व सामान्य नागरिक मोठ्या संख्येने आभासी पद्धतीने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.